शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो MARATHI SITE YouTube चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. तर बघा, तीस जूनच्या आत कर्जमाफी क करा, नाहीतर नाही केली तर ब तर काय होईल ते तर सांगता येत नाही. बच्चू कडू यांचं त्या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. तर बघा, सध्या त्या ठिकाणी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा प्रश्न सध्या ऐरणीवर आहे. अशातच शेतकरी संघटनाच्या सातत्यपूर्ण आंदोलनामुळे सरकारला यावर ठोस पाऊल आता उचलावं भाग पाडले आहे. सुरुवातीला टाळाटाळ करणारे सरकार आता कर्जमाफीसाठी त्या ठिकाणी सकारात्मक पाऊल त्या ठिकाणी उचलण्याचे दिसत आहेत. तर याची सर्व सविस्तर माहिती तर त्या ठिकाणी आपण बघणारच आहोत. सहकारी विभागाने देखील कर्जासाठी कोणतीही रक्कम त्या ठिकाणी <coughs> मर्यादा नसेल असे स्पष्ट केले असून त्या ठिकाणी जिल्हा बँकांनी पात्र शेतकऱ्यांच्या कागदपत्रांची पडताळणी आता करण्यास चालू केलेली आहे. तर याची त्या ठिकाणी एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात यावर अंतिम निर्णय होण्याची दाट शक्यता आहे. याची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर तीस जूनच्या आत कर्जमाफी केली नाही तर काय होईल याचं उत्तर आता बच्चू कडूंनी दिलेलं आहे. तर बघा, या संपूर्ण प्रक्रियेत तीस जून ही तारीख अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. अशातच त्या ठिकाणी जर सरकारने निश्चित केलेल्या वेळेत कर्जमाफीची अंमलबजावणी केली नाही तर त्या ठिकाणी त्यांचे पडसाद संपूर्ण राज्यात उमटतील असा इशारा त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. बच्चू कडू यांनी स्पष्ट केलेले आहे की सरकारने दिलेला शब्द पाळला नाही तर एकवीस जुलै म्हणजे एक जुलैपासून राज्यात तीव्र आंदोलन त्या ठिकाणी छेडलं जाणार आहे. यामध्ये रेल्वे रोको सारखे आंदोलने करून सरकारला धडा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शिकवला जाणार आहे. तर जेणेकरून सरकारला शेतकऱ्यांची सक्तीची शक्तीची त्या ठिकाणी जाणीव होणार जाणीव होणार आहे. पण त्या ठिकाणी सध्याच्या घडीला शेतकरी नेत्यांनी दाखवलेल्या एकजुटीमुळे सरकारला अर्थसंकल्पात कर्जमाफीसाठी तरतूद करण्याचे त्या ठिकाणी आश्वासन द्यावे लागलेले आहे. तर यापूर्वी जे सरकार केवळ आश्वासन देत होती तेच सरकार आता Aadhaar card, PAN card, farmer I D व यासारख्या अनेक गोष्टी ज्या लागत आहेत त्या आता स त्या कागदपत्रांची पा पडताळणी चाचणी करत आहेत. हे यश केवळ केवळ आणि केवळ शेतकरी आंदोलनाच्या जिद्दीने आणि त्यांनी ऊन वारा पाऊस सहन केलेल्या संघर्षाचे फळ असल्याचे दिसत आहे. तर बघा, शेतकऱ्यांच्या नावावर स्वतःचा स्वार्थ साधणाऱ्या आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून केवळ प्रसिद्धी मिळवणाऱ्या व्यक्तीपासून सावध राहण्याचे आवाहन देखील यावेळी करण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी जर सरकारने विश्वासघात केला तर संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठेल आणि कोणत्याही परिस्थितीत शेतकऱ्यांना पूर्ण न्याय मिळेपर्यंत ही लढाई थांबणार नाही. प्रत्येक शेतकऱ्यांनी आणि त्यांच्या मुलांनी आता पुढच्या मोठ्या संघर्षासाठी मानसिकरित्या त्या ठिकाणी सज्ज राहायला हवे असं त्या ठिकाणी बच्चू कडू यांनी म्हणलेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं, कर्जमाफी होईल की नाही होईल, कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.